Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आता हिवाळा सुरू होतो आहे, त्यासाठी आपण बनवतो आहे एक चहा किंवा काढा म्हणू शकतो आपण. त्याच्यासाठी मी घेतले इथं 2 लवंगा, थोडंसं दालचिनी, 2 मिरी, खिसलेलं आलं आणि चिमूटभर थोडासा गूळ, 1 कप पाणी. असं उकळून घ्यायचं, आपण जसं चहा बनवतो तसं. आणि आता हिवाळा झाला आहे, सुरू झालं आहे, त्याच्यामुळं थंडीचं प्रमाण वाढतं आणि मग सर्दी आणि खोकलाही सुरू होतो. त्याच्यासाठी तुम्ही जर हा काढा रात्री घेतला, सगळं आपलं जेवण वगैरे झालं, रात्री झोपतेवेळी एवढा 1 कप किंवा हा अर्धा कप जरी घेतला तरी अजिबात सर्दी खोकल्याचा आपल्याला त्रास होत नाही, कफ होत नाही, घशात जळजळ तसं जे आता हिवाळ्यामध्ये होतं तसं होत नाही. म्हणून त्याच्यासाठी मी छोटंसं आपल्या तुमच्यासाठी हा काढा बनवते. आता हे सगळं साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. दुसरी एक गोष्ट म्हणजे हे एवढं जे साहित्य आहे ते आपल्या 1 कपासाठी जरी असलं तरी असं हे वाया जातं. म्हणून आपण काय करायचं, थोडी दालचिनी, थोडे लवंग, मिरी मिक्सरला लावून त्याची पावडर करायची. 1 चिमूट पावडर टाकली की एवढे पदार्थ वाया जात नाहीत. हे अखंड टाकले की वाया जातात. तर हे असं आता चांगलं उकळून घेऊया. बाहेर तुम्ही बघू शकता कोवळी किरणं आलेली आहेत आणि थंडीची चाहूल अशी चांगली लागलेली आहे. गावाला तर थंडी खूप लवकर सुरू झाली आहे, पण आत्ता शहरामध्ये असं अगदी थोडीशी चाहूल लागली थंडीची. फिरणारी लोकं आता घरी फिरून परत गेलेले आहेत गार्डनमधून. तुम्ही बघू शकता, आमच्या घराच्या शेजारीच गार्डन आहे. इथं ओपन जिम पण आहे. थंडीत खूप गर्दी होते इथं. ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ राहिलेला होता, ती म्हणजे हळद, चिमूटभर हळद. काढ्यामध्येच हळद टाकायची, दुसरं असं कुठलंही काही पितेवेळी हळद टाकायची नाही. तर काढा बनवताना आवर्जून हळद टाकायची चिमूटभर. एक 5 मिनटं असं बारीक गॅसवर उकळून घ्यायचं. हा आपला काढा तयार झाला आहे. 1 कपाचा अगदी अर्धा कप. आता आपण त्याला गाळून घ्यायचं. अर्ध्या कपाला सुद्धा कमी झाला आहे तो. हे बघा, म्हणजे 1 कप पाणी उकळून एवढंच बनवायचं आहे, एवढंच प्यायचं. असं काही कप भरून नाही प्यायचं चहा पिल्यासारखं. हे औषध आहे म्हणून इतकंच प्यायचं आहे. चला तर मग Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.